नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मलाई बर्फी. चला तर मग सुरुवात करूया. मिल्क केक तयार करण्यासाठी आपण एका कढईमध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि यामध्ये एक लिटर आपण दूध घेतलेले ते ॲड करायचंय. कंटिन्युअसली आपल्याला हे हलवत राहायचंय. यासाठी आपण फुल फॅट दुधाचा वापर केलेला आहे. म्हशीचं दूध घेतलेलं आहे आपण या ठिकाणी. तुम्ही गाईच्या दुधाचा देखील वापर करू शकता. कंटिन्युअसली आपण हे हलवत राहायचंय जेणेकरून आपलं दूध तळाला लागणार नाही. पंधरा मिनिटं झालेली आहेत, आपलं दूध आटलं गेलेलं आहे. आता आपण यामध्ये तीन चमचे साखर घालून घेऊया. तुम्ही गरजेनुसार साखर कमी जास्त करू शकता आणि व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊया. बाजूला आलेली साय आपण ह्या दुधामध्ये ॲड करून घेऊया. अजून दोन मिनिटासाठी आपण आपलं दूध अजून आटवून घ्यायचंय. दाटसर असं आपलं दूध तयार झालेलं आहे. आता आपण या स्टेजला यामध्ये थोडंसं विनेगर पाण्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि हे यामध्ये थोडं थोडं करून टाकायचं आहे आणि हलवत राहायचं आहे. व्यवस्थित हलवून घेऊया. तुम्ही पाहू शकता असे बबल्स आलेले आहेत. दाणेदार असे आपली मिठाई तयार होतीये. अजून दोन मिनिटं आपण असंच हलवत राहायचं याला. दाणेदार असे आपलं मिठाईला स्ट्रक्चर आलेलं आहे. यामध्ये आता एक चमचा आपण साजूक तूप टाकून घ्यायचंय आणि व्यवस्थित आपलं हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचंय. एकसारखं आपण हे हलवत राहायचंय आता, जेणेकरून आपलं ही मिठाई खाली तळाशी लागणार नाही.
आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे सेट करण्यासाठी ठेवून देऊया. डब्याला आपण ग्रीस करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण हे तयार केलेले मिश्रण टाकून घेऊया. व्यवस्थित टॅप करायचं आहे. सगळ्या बाजूंना आपण हे व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे आणि हे झाकून एका जाड कपड्यामध्ये आपण याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आता आपण आपली ही मिठाई सेट होण्यासाठी ठेवून देऊया. डिमोल्ड करतानाचा व्हिडिओ मिस झालाय. तुम्ही पाहू शकता आपण कटिंग केल्यानंतर आपली बर्फी किती सुंदर दिसते. एकदम दाणेदार अशी बर्फी तयार झालेली आहे.
कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा.
तोंडात टाकताच विरघळणारी अशी आपली बर्फी तयार झालेली आहे.
आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत.
करायला एकदम सोपी अशी मलाई Barfi तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.
Bye bye.